राहुरी तालुक्यातील सात्रळ परिसरामधील डुकरेवाडी इथे विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यात वन विभागाला यश आलंय. जंगलामध्ये फिरणारे बिबटे गेल्या काही वर्षांपासून नागरी वस्तीमध्ये फिरताना दिसत आहेत. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बिबटे फिरताना दिसत आहेत. दरम्यान डुकरेवाडी इथे सागर सीताराम डुकरे यांच्या शेतामधील विहिरीमध्ये एक बिबट्या रात्री पडला होता. भक्ष्याच्या शोधामध्ये हा बिबट्या फिरत असताना त्याला विहिरीचा अंदाज आला नाही. पाणी असलेल्या विहिरीमध्ये तो पडला. सदर बिबट्या विहिरीमध्ये पडल्याची माहिती समजल्यानं ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. त्यानंतर काही नागरिकांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती दिली. त्यावरती तात्काळ वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि बिबट्याला बाहेर काढण्यात यश आलंय. या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी वाय जे पाचरणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल एल पी शेंगडे तसेच वनरक्षक खेमनर तसेच गाडेकर तसेच घुगे, चव्हाण, ताराचंद गायकवाड, पठाण, झावरे, दिवे, घनदाट यांच्यासह डुकरेवाडी येथील अमित पाटील, गौरव डुकरे, अरुण डुकरे, निलेश डुकरे, विकास म्हस्के आदींसह नागरिक या ठिकाणी हजर होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.